देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग 31. शुक्राचार्याच्या तपोभंगाला इंद्रकन्या जयंती. महाबळीला सुतल पाताळात ढकलण्यात आल्यामुळे शुक्राचार्य खूपच निराश झाले होते. असुरांचं वर्चस्व देवांना सहन का होत नाही हा प्रश्न तर होताच, पण देवांच्या सहाय्याला चक्क विष्णूनं वारंवार हस्तक्षेप करावा ही बाब त्यांना सहन होत नव्हती. आणि देवांना हरवता आलं तरी विष्णूच्या अपार शक्तींशी शिव सोडला तर अन्य कोणी संघर्ष करू शकत नव्हता. आणि शिव स्वतः अलिप्त असल्यानं या संघर्षात उडी घेण्याची शक्यता नव्हती. पण त्याची तपस्या करून वरदान मिळवता येणं शक्य होतं. महाबळीनंतर असुरात विखंडन होऊ लागलं आहे हे शुक्राचार्यांच्या लक्षात आलं होतं. हे विखंडन थांबवणं सोपं नव्हतं, कारण स्वतंत्र विचारांच्या बलाढ्य असुरांची कमतरता नव्हती. असुरांमध्ये फूट पडली तर असुरांचं सामर्थ्य दुर्बल होईल हे त्यांना दिसत होतं. हे थांबवायला हवं होतं. असुरांची शक्ती वाढेल असं वरदान मिळवावं लागणार होतं. मागे एकदा कठोर तपस्या करून शुक्राचार्यांनी संजीवनी मंत्राची प्राप्ती केली होती. त्याचा लाभ असुरांना झाला होता. देवांचे अनेक पराभव केवळ युद्धात मृत होणारे असुर पुन्हा जिवंत केले जात असल्यानं झाले होते. आता पूर्वीपेक्षा कठोर तपस्या करून असं काही वरदान मिळवूयात की असुरांचं ऐक्य तर अबाधित राहीलच, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे विष्णूचाही पराजय करता येईल असं सामर्थ्य मिळवता येईल. शुक्राचार्यांनी एके दिवशी असुरांचा निरोप घेऊन कैलासाकडे प्रस्थान केलं. निकुंभ असुराचा पराजय करून आर्यांनी सिंध तर जिंकलाच, पण निकुंभालाही बंदी बनवलं याचा इंद्राला खूप आनंद झाला होता. एक बलाढ्य असुर आर्यांच्या मार्गातून दूर झाला होता. आता त्याचं काय करायचं हा निर्णय आर्यच घेतील, आपण त्यात आता हस्तक्षेप करायचा नाही असा निर्णय इंद्रानं घेतला होता. पण हा विजय सर्व देवांनी अत्यंत उत्साहानं साजरा करायला सुरुवात केली होती. गंधर्वांचं गायन आणि अप्सरांच्या नृत्याला उधाण आलं होतं. देवांना आणि पवित्र पुण्यवंतांना ही एक मेजवानीच होती. प्रणयाला नवे धुमारे फुटले होते. इंद्रही शचीसोबत अधिकाधिक राहू लागला होता. निकुंभाच्या पराजयामुळे आता बाकी विखुरलेले असुर धास्तावलेले असतील आणि ते आता पुन्हा आर्यांच्या मार्गात अडथळे आणणार नाहीत असा त्याचा होरा होता. आणि ते खरंही होतं. पृथ्वीवर आर्यांचा दरारा वाढला.
Sample complete. Ready to continue?